तर मला असं वाटतं की ज्या जाहीरनाम्याच्या जोरावर जनतेनं महायुती सरकारला इतकं भरभरून यश दिलेलं आहे, तर आमची एवढीच लक्ष्मीचरणी प्रार्थना आहे की त्या जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपण नमूद केल्या होत्या त्या त्या गोष्टीची अंमलबजावणी आता आपण सत्तेत आलेला आहात, दोन तृतीयांशपेक्षा अधिक बहुमत आपल्याला प्राप्त झालेलं आहे, ते करावं. हे तुम्ही सांगितलेलं आहे, हे काही जनतेने मागितलं नव्हतं, हे तुम्ही सांगितलेलं आहे, त्याची पूर्तता करावी एवढीच म्हणणं आहे आमचं.
सरकार येऊन तीनच महिने झाले. आम्ही आश्वस्त करतो आहे समाजाला आणि महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला, जो जो संकल्पनामा भारतीय जनता पार्टीने दिला आहे, जो जो जाहीरनामा भारतीय जनता पार्टीने दिला आहे तो जाहीरनामा भारतीय जनता पार्टी पूर्ण करेल. शेतकऱ्याची कर्जमाफी असो, लाडक्या बहिणीची योजना असो, शेतकऱ्याला मोफत वीज असो, आम्ही सर्व आदिवासी भागातल्या जनतेचं संरक्षण असो, जे जे शब्द आम्ही या महाराष्ट्र जनतेला दिले आहे ते संपूर्ण मॅनिफेस्टो संकल्पनामा आम्ही पूर्ण करू.